हाय, मी अपेक्षा. तर इकडे ना आम्ही चाललो होतो ड्रेपरी देण्यासाठी. तर मी शूटसाठी ना काल ड्रेपरी आणली होती, तर मी तो ब्लॉग बघितलाच असेल कालचा. तर शूटचा तर मस्त ड्रेपरी होती, तर त्याच्यावरती ना शूट केला होता मी.
येल्लो नाही तर मीडियम येल्लो आहे.
आपण ते पण
मीडियम येल्लो.
ओढणी बिडणी टाकली ना त्याच्यात सगळी.
म्हणजे which
हा सगळे
ब्लाऊज,
म्हणजे which number
टाकली.
ओढणी आणि ड्रेस झालं ना.
हां दे.
कोणता कलर करतो? नाही, मी असं
पाणी पिऊन येते यांना.
आम्हाला ना दूध पिशवी घ्यायची होती, त्याच्यामुळे ना मग घरी जाता जाता तिथंच दुकान आहे किराणा दुकान, तर तिथून दूध पिशवी घेतली. हम्म. हम्म.
चहा.
नाका बिस्किट. काकीने एवढं सगळं आवरायला काढलं, एक ब्लाऊज शोधताय म्हणून सगळं काढायला भेटलं. तसं मुहूर्त नाही लागत, काहीतरी शोधायचं असले होच का हो काकी?
हम्म.
तुम्हाला आवरायचं असत.
नाही, माझं प्रत्येक साडीमध्ये असतं, साडीतच ठेवते मी.
ही साडी तुम्ही लई लई दिवस घातली आहे ना, मम्मीची आणि तुमची सेम होती ही.
हम्म. ते ना दहा वर्ष झाले त्या साडीला, ते ब्लाऊज कुठे ठेवलंय काय माहिती.
काय नाही मम्मीची, तुमची आहे मम्मीची वापरून गेली पण येऊन.
हा,
काही साड्या नवीनच आहे.
नवीनच आहे डायरेक्ट, काही शिवलंच नाही ब्लाऊज.
ही आता घालूशी नाही होत.
यूज नाही होत ना त्या साड्यांचा एवढा.
हम्म.
आणि ही वर्कची आता काय एवढं फॅशन नाही.
ही पण छान आहे.
ही ना.
हम्म. इकडं वरती तुमच्या लग्नाची खाली ना बघितली वाटतं.
हम्म, शालू शालू.
ही ना, ही ना <laughs> की तुम्ही एकदाच घातली असेल तेव्हा परत नाही ना.
हा, परत नाही मग.
मरून कलरची.
आवरून होईल आता. तसं आवरलेलंच होतं कपाट, पण परत एकदा हात होईल त्याचा.
हम्म?
ही हळदीची होती, आमच्या हळदीची.
तुमच्या <laughs> भारी. त्याची उलटी घडी वाटत.
हम्म. किती जड आहे.
त्या घालूशी पण नाही वाटत.
हम्म.
त्याची पहिले लय फॅशन होती, आता नाही. ही आणि ती त्या टाईप आहे दोन्ही.
बी बी बी. ही पण माझ्या चुलतीने दिलेली.
हम्म. ही मम्मीकडे अशी आहे बरं का, फक्त आहे ना कलर वेगळा आहे, मोरपंखी कलर आहे.
वर्क आहे त्याच्यावर. हा, ही मोना दिदीने दिलेली आमच्या वर्षाच्या त्याच्या वेळेस बाबांच्या.
छान आहे. हम्म, हम्म. ही घातली कधी?
नाही, ही पण माझ्या बहिणीने दिलेली आहे, पण त्याचा ब्लाऊजच नाही शिवला अजून.
<laughs> हम्म.
ते ना दोन कलर ह्याच्यामध्ये नेटमध्ये.
हा दोन मिक्स आहे.
बघायला लागेल आधी.
होईल, नाही तर पेपरलाच होईल मला काहीच नाही.
हम्म, पाहू ना आपण, बघू का?
हा बघा ना.
बघ बरं.
हा होती पण गड्या इथं.
होती ना. इकडं राहिली उद्या. अरे एक एक पट्टा करून घ्यावा लागेल, नाही तर कमी याच्यावर करू का?
हा हा ना, तेच ना.
पेपर न ठेवता कमी याच्यावरती.
स्टीमवरती होईन का? स्टीमवरती होईन का? पाणी येत आहे.
मग कमी, एकदम कमी घेते आणि मग फिरून बघते एकदा.
हां, फक्त काट काट केले तरी चालेल, नाही तर आम्हाला याच्यावरती फोटोशूट करायचं आहे, त्याच्यासाठी इस्त्री चालेल. एका ज्वेलरीची ॲड करायची आम्हाला. होत आहे ना? नॉर्मल झाली तरी बास. काट मेन आहे, ते काटले गोळा आहे ना त्याच्यामुळं.
हम्म. इकडून धरावं लागेल ग.
हा मी पकडते ना.
हॅलो.
बाहेर आहे ना तेवढा पाऊस चालू झालाय ना, सकाळी एवढं ऊन पडलं होतं ना, आणि आता इतका पाऊस चालू झालाय माहिती आहे का. वातावरण पण एवढं थंड थंड झालंय. मला उद्या फोटोशूट करायचं आहे. उद्या पाऊस तर नाही यायला पाहिजे. बघू सकाळी लवकरच कराल मी फोटोशूट. आता एवढं वातावरण पावसाचं झालंय तिकडे ना, एवढं डेंजर वातावरण दिसतंय ना, असं पूर्ण काळं काळं झालेलं आहे. आताशी चार वाजले. आज आम्हाला ना मस्त पनीरची भाजी बनवायची. इकडे ग्रेव्हीची तयारी झाली, काजू बदाम. बाहेर एवढा पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे ना असं अंधार पडल्यासारखं वाटतंय एकदम घरामध्ये. किती ढगांचा आवाज होतोय
हम्म. एक तासापासून, एक दीड तासापासून पाऊस सुरू आहे.
जास्तच. हा ना, तेवढं बसन ना त्याच्यात.
हम्म.
ते पनीर तळून घेत्या का डायरेक्ट टाकायचे?
डायरेक्ट टाकते मी.
हम्म.
ते ना खूप असे चिकटून जातात मग.
कडक होते. हा, खोबरं.
टाकत नाही मी, पण आज टाकते.
हा, कधी थांबतो काय नो हा पाऊस.
परत वाढलाय.
हा ना. झाली ग्रेव्ही तयार. पेस्ट. हम्म. ते काजू बदामने लगेच कलर चेंज होतो.
कलर चेंज होतो लगेच. अरे,
कोणत्या छोटीच घेते ना? हा.
नेहमीची आपली.
हम्म.
पनीरचे काप करावं लागेल ना छोटे छोटे.
हम्म. अजून आता ग्रेव्ही परतायला आपल्याला वेळ लागेल थोडासा ना.
हा, टाइम लागेल.
मग झालं की मग ते टाकायचं.
मसाला.
कमी थोडंसं.
जिरे, मोहरी. मसाला लगेच टाकते ना त्याच्यातच त्याला म्हण.
हम्म. हां.
फोडलेला नाही वाटतं अजून.
हम्म.
का तर तिकडे आहे का? आहे. तुम्ही लय दिवसातून बनवत असतील आहे ना पनीरची भाजी आज?
हम्म. खूप दिवस झाले बनवलीच नव्हती.
अंकलला नाही आवडत पण पनीर भाजी दुसरी बनवायची अजून भाजी. हॉटेलमध्ये एकच ग्रेव्ही राहत असन आणि फक्त मग हा, आणि प्रत्येक भाजीच्या वेळेस फक्त सेपरेट सेपरेट बनवायचे.
हम्म. मसाले वगैरे थोडंसं चेंज. तेल तेल थोडंसं परतून द्यायचं तेल सुटेपर्यंत.
हम्म. आपण माझ्या बड्डेला इथं बनवली होती मला असं वाटतं पनीर भाजी ना, है ना?
हम्म. हा.
तेव्हा मी क्लासला होते तेव्हा. झाकण ठेव. मस्त वास येतोय.
हम्म.
झाली का ग्रेव्ही?
हम्म.
शिजली भरपूर. चपात्या होईपर्यंत.
तरंग आलाय बघ.
हम्म.
हे
चपाती होईपर्यंत शिजली. इकडं पनीर.
मला झटपटीत पाहिजे.
थोडं टेन मिनिट्स वेट करा.
ए बम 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 बम.
ओनली टेन मिनिट्स.
ढक्कन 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 ढक्कन. हम्म, हम्म.
आता हे परत शिजवून द्यावं लागेल आपल्याला.
थोडंसं.
बाहेर ये.
झाकण ठेवायचं ना.
हम्म.
का?
मी इकडे ना आता शेंगा निसते. गवारीच्या शेंगाची पण भाजी बनवायची आज. काय शेंगा काकीने वेगळाच शेंगा शेंगा गवारीच्या शेंगा.
शेवगा दिसते. शेंगा. शेवगाच ऐकलं मी.
आज किती किती भाज्या झाल्या आपल्या. पनीर भाजी, परत शेंगा, अजून डाळ. काकीने तिकडे डाळ टाकली. आमचं पार्सल येत आहे, आम्ही वाट बघतोय पार्सलची. येत आहे. पाऊस तशी उघडलाय. किती पॅकिंग करून आली.
पावसाने
हां
बिचाऱ्यांना पावसात यायला लागलं.
हां, आणि ते पावसामुळे चार्जेस पण त्यांचे लगेच हे होता बरं का. खोला बरं काकी, कशी पाहू आपण. इथं भारी आहे ना, इतक्यात येऊन जातं त्याचं.
हा, असं चालेल ना खुल्लं तर.
खोला, आपण परत ते पॅक करून ठेवू.
हा,
छान आहे काकी, ते होत चाललंय.
झालं बंद.
हम्म, छान आहे, छान आहे ना.
हम्म.
मोती पण आहे त्याच्यामध्ये, इयरिंग्स. हम्म, छान आहे ना इयरिंग्स पण छान आहे.
हम्म.
इतक्यात आलं, पंधरा मिनिटात बरोबर आलं ते. हं, त्या बोलल्या होत्या पंधरा मिनिटात येऊन जाईल.
कधी माझ्या पैशाला लात, कधी माझ्या तोंडाला.
रात्री लय लाता मारलेलं या पोराने मला.
मी म्हणलो, मम्मा, तोंडाला लात मारते मला.
म्हातारा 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 म्हातारा
तोंडावर लात. मी म्हणलं, काय यांचं?
म्हातारा.
मी गेलो तिकडे झोपायला.
खरंच रात्री मला किती लात मारलेली तिने माहिती आहे का? एकच पाहिलं का सांग. असं आहे का?
गाय साहेब ये ढकन ढकन कर.
चुप.
ए न ते ढकन पटन करा बटा. आ आ आ
येत नाही जरा.
असं कर, असं कसं डान्स.
ए, मम्मा, गाणं लाव का तो?
येत नाही.
मला गुदगुले नको करू.
नाही ऋत्विक.
तुला तुला गाणं लाव का?
हाय
ए,
गुदगुला.
कोणा ओरडू?
ऋत्विक आहे ना आता डान्स करणार आहे, बघू येतो का नाही त्याला डान्स.
ऋग्वेद जे आहे तेच लाव.
स्कूलमध्ये करतो का? स्कूलमध्ये करतो का हो काकी तू?
हा, एकदा घेतलं त्याला सॉन्ग मध्ये.
हम्म. अयो डायरेक्ट ताण लागली पोराला. लाव ना जे आहे तेच.
त्याला डान्स.
का डान्स सुरू याचा. तू माग वय ऋग्वेद.
तू काय तुझं बडी बडी तुला करायचंय का?
<laughs>
तर काही नाही.
अय्यो.
इकडे बघ रुप, इथे व्हिडिओ आहे.
तिकडे बघ. अरे तिकडे बघ ऋत्विक.
तो त्याच्या कस पाहिन ऋग्वेदकडं. अय्यो. हा.